26 नोव्हेंबरला संविधान दिनाच्या निमित्ताने शाळांमध्ये विविध प्रकारचे उपक्रम हे राबवायचे आहे आणि त्याचा अहवाल हा 30 नोव्हेंबर 2025पर्यंत सादर करावयाचा आहे. या संदर्भातील एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक 10/11/2025 शाळांच्या संदर्भातील एक महत्त्वाचं पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. पत्राचा विषय आहे 26 नोव्हेंबर संविधान दिन साजरा करण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस 2015 पासून संविधान दिन, संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो, जो भारतीय संविधान स्वीकारल्याच्या स्मरणार्थ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखालील संविधान सभेच्या मसुदा समितीच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांची दखल घेण्यासाठी साजरा केला जातो. दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण संविधान स्वीकृत केले व दिनांक 26 जानेवारी 1950 पासून संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली. संविधानाचं महत्त्व अनेक स्तरांवर असून भारतीय संविधानात समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य तसेच दर्जा व संधीची समानता प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता, बंधुता या मूल्यांचा विचार केलेला आहे. संविधान हे एक जिवंत दस्तऐवज आहे जे देशाच्या विकासात आणि नागरिकांच्या जीवनाच्या गुणवत्तेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. भारताचे संविधान हे आपल्या लोकशाही व्यवस्थेचे मूळ स्तंभ असून त्यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता ही मानवमूल्ये अंतर्भूत आहेत. संविधान दिन दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो, कारण या दिवशी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले होते. या दिवसाचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करणे, त्यातील मूल्यांचे दैनंदिन जीवनात आचरण करणे आणि जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका ओळखणे.
विद्यार्थ्यांमध्ये संविधानिक मूल्ये रुजवण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने शांतीलाल मुथा फाउंडेशनसोबत मिळून मूल्यवर्धन कार्यक्रम राज्यभर राबविण्यासाठी सामंजस्य करार केला असून पुढील 5 वर्षामध्ये राज्यातील सर्व शासकीय आणि खाजगी अनुदानित शाळांमध्ये मूल्याधारित शिक्षणाची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करण्यात येणार आहे. मूल्यवर्धन कार्यक्रमाच्या माध्यमातून शाळांमध्ये जो मूल्याधारित शिक्षणाचा प्रयत्न केला जातो त्याला संविधान दिनाच्या उपक्रमाद्वारे अधिक बळकटी मिळते. या दिवशी घेण्यात येणारे उपक्रम विद्यार्थ्यांना लोकशाही मूल्यांचे आत्मसात आणि आचरण करण्याची प्रत्यक्ष संधी देतात. त्यामुळे मूल्यवर्धनाची प्रक्रिया अधिक परिणामकारक ठरते. तदनुषंगाने 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त शाळांनी पुढील कार्यक्रम उपक्रम मूल्यवर्धनाच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचा भाग म्हणून राबवावेत, ज्यात संविधानिक मूल्य रुजविण्याचा दृष्टिकोन अंगीकारणे महत्त्वाचे आहे. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नागरिकत्व, जबाबदारी, सहकार्य, सामाजिक संवेदनशीलता आणि लोकशाही मूल्ये दृढ होतात. अशा प्रकारे संविधान दिन हा फक्त औपचारिक न राहता मूल्याधिष्ठित शिक्षणाचा अनुभव देणारा दिवस ठरेल. आता आपण या ठिकाणी उपक्रम, त्याची उद्दिष्टे आणि उपक्रमाची तयारी आणि अंमलबजावणी या अनुषंगाने काही महत्त्वाचा भाग थोडक्यात जाणून घेऊया. उपक्रमाचं नाव आहे संविधान दिन प्रभात फेरी. त्यानंतर आहे संविधान व्याख्यानमाला अथवा सेमिनार. तिसरा उपक्रम आहे संविधानविषयक चित्रकला व पोस्टर स्पर्धा. चौथा उपक्रम आहे संविधानावर आधारित प्रश्नमंजुषा. पाचव्या उपक्रमाचे नाव आहे संविधान विषयक पथनाट्य. सहावा उपक्रम आहे संविधानावर आधारित पोवाडा गाणी सादरीकरण. सातवा उपक्रम मानवी साखळी निर्मिती. आठवा उपक्रम आहे सेल्फी पॉइंट. नववा उपक्रम आहे संविधानावर आधारित हस्तकला स्पर्धा. इत्यादी उपक्रमाची उद्दिष्टे आणि उपक्रमाची तयारी व अंमलबजावणी या अनुषंगाने काही मुद्दे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. उपरोक्तप्रमाणे शाळा स्तरावर कार्यक्रमाचं आयोजन शाळा व्यवस्थापन समिती यांच्या उपस्थितीत करावे. सदर उपक्रमाच्या अंमलबजावणीतून शासनाचे धोरण व संविधानिक मूल्यांचे जतन आणि संवर्धन होईल याची काळजी घ्यावी. कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शांतीलाल मुथा फाउंडेशन मार्फत जिल्हा कार्यक्रम समन्वयक व तालुका समन्वयक आपणास आवश्यक ते सहकार्य करतील. या ठिकाणी अनुक्रमांक, शाळेचे नाव, केंद्र, तालुका व जिल्हा, राबवलेले कार्यक्रम अथवा उपक्रम, विद्यार्थ्यांचा सहभाग संख्या, शिक्षक पालक समाज घटकांचा सहभाग, विशेष नोंदी अथवा अनुभव आणि छायाचित्रे, व्हिडिओ किमान 1-2 लिंक द्यावी.
सदर कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय अहवाल शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांना दिनांक 30 नोव्हेंबर 2025पर्यंत सादर करण्यात यावा, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.